आप देख रहे हैं Tuljapurnama News.
पत्करून त्या स्वतः शिकल्या आणि आज आम्ही त्यांच्यामुळे उभे आहोत. अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. त्याच्यानंतर इकडे आहेत स्वामी विवेकानंद, ज्यांची जयंती आहे. भारतीय संस्कृती, हिंदू धर्म जगाच्या पटलावर सन्मानाने उभं केलं, तिथपर्यंत पोहोचवलं. शिकागोची परिषद माहिती आहे. असे कर्मयोगी स्वामी विवेकानंद. आणि आज हे तर होऊन गेले, आम्ही बघितले नाही, पण ज्यांनी ज्या अनाथाच्या आई आहेत होत्या, अशा सागराचं अथांग पण ज्यांच्यामध्ये होतं ममतेचं, आणि हिमालयाची उंची होती, ही श्रीमंती होती, अशी अनाथाची माय त्यांचा पण आहे. आणि मध्यभागी स्त्री शक्ती आहे आणि दोन्ही बाजूने पुरुषांचा पुरुषार्थ आणि पुरुषांची मदत, सहकार्य असल्याशिवाय आम्ही उभा राहू शकत नाही, हे मात्र सत्य इथून दिसतंय आम्हाला. कारण स्त्री आणि पुरुष हे दोन्ही समांतर चालणारी चाकं आहेत, हे खूप आवश्यक आहे. ही पण एक शिकवण, हा पण संदेश या व्यासपीठावर ज्या प्रतिमा आहेत ना त्यातनं मिळालं, याच्यासाठी सुद्धा तुमचं मी कौतुक करते. खरं तर ममताताई इतक्या सुंदर बोलल्या, डोळे पाणवले, हृदय गलबलून आलं की खूप आठवणी त्या आईच्या सांगत होत्या. एक तर आई असं आहे की ती शिदोरी सरतही नाही उरतही नाही. त्या सगळ्या भावना व्यक्त करताना मलाही असं गलबलून येत होतं, आपल्यालाही आलं असेल, पण कृतज्ञतेच्या भावनेने त्या ज्या व्यक्त होत होत्या, आठवणी सांगत होत्या, तेव्हा मी सुद्धा निशब्द झाले की आपण काय बोलणार आहोत. सिंधुताई सपकाळ यांचा खडतर प्रवास आणि त्या प्रवासाचा वारसा वसा आणि त्या पाऊल खुणा जपत जपत ममताताई चालतायत, याचं फार मोठं मला कौतुक वाटलं की आई करून जाते, आम्हाला आई वडील सगळे संस्कार देतात, आई सगळं उभं करते, पण ते सांभाळण्याचं काम आम्ही जेव्हा आत्मीयतेने करतो तेव्हा हिरकणी पुरस्कार मिळत असतो.
आईनी उभं केलेलं हे एवढं मोठं अनाथालय सांभाळणं सोपं नाही या पिढीला. एखाद्याने नाकारलं असतं, आई तू केलंस त्या काळात पण मी करणार नाही. पण ममताताईंनी जे स्वीकारलं, ज्या कृतज्ञतेच्या भावनेतून त्या काम करतायत, आणि त्यासाठीच मी एवढ्या लांबून आले, कारण ममताताईला मी पुण्यालाही भेटू शकले असते, पण हिरकणी पुरस्कार घेताना त्यांना समा सन्मानित करताना मला बघायचं होतं. हे क्षण सुद्धा माझ्या नशिबात पाहिजे. आम्ही कुणी मोठे नाही आहोत, इतकं मोठं कार्य करणारे नाही आहोत, थोडंफार करू आम्ही, पण आज जे समाजामध्ये आहे ना, मी माझं याच्या पलीकडचं जीवन म्हणजे ममताताई. आणि कसं जगावं याचं एक उत्तम उदाहरण, याचा एक वस्तुपाठ म्हणजे आज ममता माझ्या समोर उभी आहे. मी जरी वयाने मोठी असले तरी ममता तुझ्या कर्तृत्वाला मी सलाम करते. देखणे ते देखणे ती पाऊले जी ध्यासपंथी चालती, देखणे ती पाऊले जी ध्यासपंथी चालती, वाळवंटातून सुद्धा स्वस्ती पद्मे रेखिती, स्वस्ती पद्मे रेखिती. सिंधुताई आणि ममता यांचं जीवन हे असं आहे. खरं तर एक दोन मिनिटामध्ये हा विषय मी संपेल की मी माझं किती करतो आपण, पण एवढ्या परिस्थितीवर मात करून अनाथ मुलांना सांभाळायचं, मोठं करायचं, त्यांची श्रीमंती या पाणावलेल्या डोळ्यांनी बघायची आणि त्यांना शाबासकी द्यायची, त्याला मोठं मन लागतं, ब्रॉड माइंड पाहिजे करण्यासाठी आणि ते पेलवण्यासाठी सुद्धा. एक चार ओळीची एक कविता ठेवते आणि थांबते मी, की मी माझं असं करत असताना जो दुसऱ्यासाठी जगतो तो खरा जगतो आणि मगच त्याला समाज मानत असतो. संत साहित्यामध्ये हेच सांगितले, जो जो दुसऱ्यासाठी जगलेले संत सगळे दुसऱ्यांसाठी जगले, त्यांनी जे आम्हाला अभंग दिले ते आमच्या वातावरण, आमच्या वर्तनात काही बदल होईल, परिवर्तन होईल यासाठी दिलेले आहे. तसंच या चार ओळीमध्ये आपल्याला एक जीवनाचा मतितार्थ कळेल. मंगेश पाडगावकर सुद्धा म्हणून जातात, अरे कणत कणत जगण्यापेक्षा गाणं म्हणत जग. आणि ही शिकवण यांनी दिलेली आहे की किती प्रतिकूलता, किती प्रवाहाच्या विरुद्धात जायचं हे सुद्धा आम्हाला कळायला पाहिजे. एक स्थैर्य राहण्यासाठी या चार ओळी. मी चालत होतो रस्त्यातून अनवाणी, मी चालत होतो रस्त्यातून अनवाणी, डोळ्यात म्हणून या डोळ्यात माझ्या म्हणून या आले पाणी. फक्त अनवाणी चालतोय, खडे टोचले म्हणून पाणी आलं.
मी चालत होतो रस्त्यातून अनवाणी, डोळ्यात माझिया म्हणून आले पाणी, रडणेच संपले, रडणेच संपले, परंतु जेव्हा दिसला शेजारी माणूस, पायच नव्हते त्याला. आपण किती रडायचं हो, ज्याला पाय नाही त्यांनी काय करायचं? पाय अनवाणी आहेत म्हणून रडत बसतो, पण ज्याला पाय नाही त्यांनी काय करायचं? ही जेव्हा किंवा ही भावना जेव्हा माझ्या मनात येईल, ही संवेदना जेव्हा माझ्या मनात येईल, तेव्हा मी माणूस म्हणून जगेल. आणि माणूस म्हणून जगितला नंतरच मानवता, माणुसकी, समरसता हे विचार आम्ही समाजाला देऊ शकतो. मला या ठिकाणी सन्मानित केलं तुळजापूरकरांचे मी मनापासून आभार मानते. खरं तर संत शक्तिपीठाच्या बाजूला बसण्याची क्षमता आहे की नाही माहीत नाही, पण तुम्ही मला सन्मानित केलं, धन्यवाद.